तर 288 आमदारांना जरी कापलं तरी शेतकऱ्यांचं संकट दूर होणार आहे का? आमदारांना कापून तुम्ही काय लोकशाहीचा गळा घोटणार आहात का, असा सवाल Sanjay Gaikwad यांनी यावेळेस बच्चू कडूंना केला आहे. तर शेतकऱ्यांना कशाला संकटात टाकता, कडूंनीच खून करावा, असा खोचक सल्ला शिरसाट यांनी दिला आहे.
288 आमदारांना जरी कापलं तरी शेतकऱ्याचे संकट दूर होणार आहे का? आणि शेतकऱ्यांची ही दशा करायला काय आमदार जबाबदार आहेत? या अशा प्रकारचं ज्यावेळेला संकट येतं त्यावेळेला सरकारने मदत केली पाहिजे आणि सगळ्यांनी याच्यात राजकारण केल्यापेक्षा सगळ्यांनी शेतकऱ्याला काहीतरी हातभार लावला पाहिजे. आमदारांना कापून तुम्ही काय लोकशाहीचा गळा घोटून टाकणार आहे? लोकप्रतिनिधींना त्याला का कापायकरता निवडून दिला का जनतेने?
मग हे काम बच्चू कडूंनी करावं ना. शेतकऱ्याला आणखी ना तुम्हाला काय त्यांच्यावर गुन्हे दाखल करायचे का? स्वतः करा. एखाद्याबद्दलचा स्टेटमेंट देत असताना कमीत कमी ह्याची भान तर ठेवा की आपण काय बोलतोय. शेतकरी त्याच्या अडचणीत, त्याला खून करायला लावणार का आता? शेतकऱ्यांनी आमदाराचा खून करावा, मग तुम्ही करा ना. शेतकरी तुमच्या पाठीशी उभे राहतील, तुम्ही करा. हे स्टेटमेंट फक्त आज प्रसिद्धीसाठी असतात आणि त्याला काही अर्थ नसतो.